नमस्कार, नयन मराठी रेसिपीमध्ये मी नयन सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. नवरात्रीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर नवरात्री उपवास सुरू आहेत, तर उपवासाचे आपण वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. तर या पदार्थासोबत तोंडी लावण्यासाठी नवरात्री स्पेशल चटपटीत तोंडाला चव येणारं आंबट गोड तिखट चवीचं लिंबाचं क्रश लोणचं कसं बनवायचं याची आज आपण रेसिपी बघतोय. रेसिपी सुरू करतोय, पण त्याआधी चॅनलवर म्हणजेच नयन मराठी रेसिपीवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खालील घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपीला सुरुवात.
आज आपण लिंबाचं चटपटीत असं क्रश लोणचं, आंबट गोड तिखट चवीचं उपवासाचं लोणचं कसं बनवायचं याची रेसिपी बघतोय. तर त्यासाठी मी इथं 9 ते 10 लिंब घेतलेत. हे लिंब मी पातळ सालीचे घेतलेत.
10 घेऊ शकता किंवा 20 घेऊ शकता.
तर
आता तुम्हाला किती प्रमाणात लोणचं बनवायचं त्यानुसार लिंबाचं प्रमाण घ्यायचं आहे. तर इथं मी मोठ्या साईजचे 10 लिंब घेतलेत. इथं मोजमाप असं काही नसतं, कारण आपण लिंबाच्या क्रशनुसार याचं मोजमाप ठरवणार आहे, म्हणजे वजनी प्रमाणाची इथं गरज पडत नाही. मी स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर आता यावर आपण गरम पाणी घालणार आहे. तर आता आपण ह्या लिंबावर गरम पाणी घालणार आहे. गरम म्हणजे अगदीच हे उकळवून घेतलंय. लिंब पूर्णपणे पाण्यात बुडतील इतपत यात पाणी घालायचंय आणि 7 ते 8 तासासाठी आपण हे असेच पाण्यात ठेवणार आहे, म्हणजे आपले लिंब व्यवस्थित असे मऊसूत होतील आणि आपल्याला क्रश करायला सोपं जातं. म्हणून आपण 7 ते 8 तास हे पाण्यात भिजवून घेतोय. तुमच्याकडे अगदीच वेळ नसेल तर 3 ते 4 तासातही तुम्ही भिजवून घेऊ शकता. आता 7 ते 8 तास आपण हे लिंब भिजवून घेतले. त्यानंतर आपण पाण्याच्या बाहेर काढले आणि आता हे आपण स्वच्छ पुसून घेणार आहे, कारण ह्या लिंबाला थोडाही पाण्याचा अंश ठेवायचा नाही, म्हणजे आपलं लोणचं खराब होत नाही. पाण्याचा अंश जर राहिला तर आपलं लोणचं खराब होतं. तर तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत असे लिंब आपले शिजलेत. आता यानंतर आपण एका कॉटनच्या कपड्याने हे पुसून घेणार आहे. आता लिंब आपण पुसून घेतले, त्यानंतर आपण कट करून घेणार आहे. या पद्धतीने आपल्याला सगळे लिंब कट करून घ्यायचे. तर मी इथं 2 लिंब कट करून घेतले. आता ह्या लिंबामधल्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहे. आता तुम्हाला बिया काढायला जसं सोपं जाईल त्यानुसार इथं लिंबाचे लिंबू कट करून घ्यायचं. तुम्ही अर्धेही कट करू शकता किंवा मग 4 भागातही कट करून घेऊ शकता. तर यातलं सगळं बी आपल्याला काढून घ्यायचं आहे. ह्या लिंबामध्ये बी राहणार नाही याची काळजी घ्यायची, कारण आपण ह्या लिंबाचं क्रश करणार आहे आणि जर त्या क्रशमध्ये ह्या बिया गेल्या तर आपलं लोणचं कडसर होऊ शकतं. त्यामुळे काळजीने आपण ह्या बिया सगळ्या बिया काढून घ्यायच्या. या पद्धतीने मी सगळे लिंब कापून घेतलेत आणि हे लिंबू कापताना मी 8 भागामध्ये कापले, म्हणजे लिंबाचे छोटे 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 आपण भाग जर केले तर आपल्याला बी काढायला सोपं जातं आणि लिंबाचं क्रशही व्यवस्थित होतं. त्यामुळे आपण हे एकदम बारीक कट करून घेतले.
आता हे बारीक कट करून घेतलेले लिंबू आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता आपण मिक्सरला हे बारीक करून घेतलंय. ही वाटी तुम्ही बघू शकता, ह्या वाटीने मी क्रश मोजून घेतलंय. तर ह्या वाटीने 3 वाट्या इतकं क्रश भरलंय. तर आता 3 वाट्या क्रशसाठी आपल्याला इथं दुप्पट साखर घ्यायची आहे, त्यामुळे आपण इथं 6 वाट्या साखर घेणार आहे. आता आपण घेतलेली साखर यात टाकून घेऊ. तर आपण इथं अख्खीच साखर वापरणार आहे, पिठी साखर वापरायची नाही. त्यानंतर इथं पोह्याचा 1 चमचा मी इथं काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली. तुमच्याकडे कोणतंही लाल तिखट असेल तर तुम्ही घालू शकता. नंतर पोह्याचं सपाट चमचा भरून मी इथं मीठ घेतलंय. तिखटाचं प्रमाण थोडंफार तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ, साखर आणि लाल तिखट आपण ह्या क्रशमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. यानंतर आपण आता हे गॅसवर उकळवून घेणार आहे, म्हणजे पूर्ण साखर वितळेपर्यंत आपल्याला एक उकळी छान येऊ द्यायची आहे. लाल तिखट, मीठ आणि साखर मिक्स झाल्याच्या नंतर आपण गॅसवर याची एक उकळी काढून घेतली. आता तुम्ही बघू शकता याला छान उकळी आली. उकळीमध्ये छान एक तारी पाक आपला तयार होतो. ह्या मिश्रणाला आपण एक उकळी काढून घेतली. एक उकळी घेतल्याच्या नंतर आपला एक तारी पाक तयार होतो आणि आपली साखरही पूर्णपणे यात वितळली जाते. पण आता तुम्ही बघू शकता हे मिश्रण खूप पातळ दिसतंय, पण जसं जसं हे थंड होतं तसं हे मिश्रण आपलं घट्ट होतं. तर आता आपण लगेचच गॅस बंद करतोय आणि हे मिश्रण आपण थंड करून घेणार आहे.
7 ते 8 तास झाले, आपलं लिंबाचं लोणचं थंड झालंय. तुम्ही बघू शकता आपण जेव्हा तयार केलं त्यावेळेस अगदी पातळ होतं. आता 7 ते 8 तास झाल्याच्या नंतर हे पूर्णपणे थंड झालंय आणि तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, अतिशय घट्ट असं आपलं लिंबाचं लोणचं तयार झालं. तर या पद्धतीने आपलं लोणचं तयार झालंय. तर उपवास सुरू आहे, उपवासासाठी हे तुम्ही लोणचं खाऊ शकता. इतर वेळेसही तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता.
तयार झालेलं लोणचं एका काचेच्या कोरड्या बरणीत भरून ठेवा, म्हणजे ते जास्त काळ टिकण्यास मदत होते.
तोंडाची चव वाढवणारं चटकदार चटपटीत असं आपलं तिखट गोड आंबट चवीचं लिंबू लोणचं तयार झालं. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.